आता या ठिकाणी समोर पाहू शकतो आपण चौकामध्ये गाड्या आहेत आणि चौकामध्ये जर गाड्या अडकत असतील तर आपण थोडंसं थांबलं पाहिजे, ह्या थोडासा विचार केला पाहिजे सर्वांनीच. आता रिक्षावाले बघा दुसऱ्या साईडने जात आहेत, थांबायचं नावच घेत नाही आहेत समोरून बघा, अजिबात नाही.
कसे बी घुसतच राव लोक, कसे बी बिंदास समोरचा पिटीन पिटीन.
त्या त्या गाडीच्या समोर आले, ती गाडी देखील बघा आता आपल्या समोर येणार.
हा विमानगर.
आता या माणसानं माझ्या लेफ्ट साईडच्या जो आहे त्यानं माझा मिरर आतमध्ये दाबलाय आणि त्याला पुढं जायचं.
तुला जायचं, आम्हाला इकडं बसायचं ते आखली नाही त्यांना रुक म्हणा, याच्या बापान थांबलं होतं तिथं. माझं मिरर त्यांना मध्ये वाकविलं आणि पुन्हा त्याला तिकडं चालायला लागला.
आता या ठिकाणी आपण पाहिलं असेल की माझा लेफ्ट साईडचा मिरर त्यांनी आतमध्ये आवाज आला की असं दाबल्यासारखा दाबला बघा. तर ह्या गोष्टी नाही करायला पाहिजेत. आता या गोष्टी जर केल्या तर समोरचाही अडकणार, आपणही अडकणार आणि कसंही आपण जागा भेटेल तसं जर पुढं जात राहिलो तर आपण जाल पुढं, पण बाकीचे अडकून राहतील.
आता हे झालं एक, पण त्याच्यानंतर आता समोर गेलं, समोर गेल्याच्या नंतर पण पाहताल तुम्ही की गाड्या डबल पार्किंगमध्ये लावल्यात आणि डबल पार्किंगमध्ये लावून देखील सोडून गेलेत गाड्या काही जण तर. आणि एक परमिटवाला आहे तो पण लेफ्ट साईडला थांबला आहे, ड्रॉप करत असेल किंवा पिकअप करत असेल, पण त्याला पण मी हॉर्न वाजवलं, पण त्यानं थोडं थोडं पुढं घेतली गाडी. आणि पुढं घेतल्यानंतर तिथं देखील दुसरे लोक त्यालाच बोलत आहेत का तर तो परमिटवाला आहे म्हणून. अरे जर बोलायचं असेल तर ज्यांनी गाड्या तिथं सोडून गेलेत, पार्क केल्यात, त्या लोकांना बोला ना.
हा हा हा.
या ठिकाणी पाहिलं असेल की जसं ज्याला जागा भेटेल तसं पुढं जाण्याचा प्रयत्न करतात, कोणीही कोणाचा विचार नाही करत. आणि गाडी पार्क करताना आपण कुठं पार्क केली याचा देखील थोडासा विचार केला पाहिजे.
राइट हैंड
तर हेच या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं. त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. आपण रेल्वे स्टेशनला बॅक साईडला 6 नंबर प्लॅटफॉर्मच्या साईडला जेव्हा पिकअपला येतो तर तेव्हाच आहे. आता हे लेफ्ट साईडला बघा किती गाड्या स्टॉप केलेल्या आहेत, थांबवलेल्या आहेत. तर इथं थांबायची जागा नाही आहे तरी देखील थांबलेत आणि त्याच्यामुळे पाठीमागे ट्रॅफिक होत चाललंय. तर या ठिकाणी थांबलं नाही पाहिजे, आपल्या गाड्या ह्या पुढं काढल्या पाहिजे तिथून. तर इथं हे पहा, आपल्याला जर समजा पिकअप आला, राईड आली तर आपण तिथून गाडी हलवायची आणि नाही तोपर्यंत तिथंच थांबून राहायचं, हे चुकीचं आहे. जर तुम्हाला राईड नसेल किंवा काही थांबायचं असेल तर तुम्ही अशा ठिकाणी थांबू नका जिथे इतर गाड्यांना त्रास होईल. थोडंसं तुम्ही मागे पुढे थांबू शकता ना. आता इथं एक्झॅक्ट रेल्वे स्टेशनच्या गेटच्या जवळ नाही थांबलं पाहिजे, पण हा विचार कोणीच करत नाही. इथं भरपूर वेळा हाच प्रॉब्लेम होतो की गाड्या इथं पार्क करतात आणि इथंच थांबतात लोक. तर असं कधीही करू नका. थोडंसं साईडला अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर दूर जा, काय फरक नाही पडत. नंतर पोलीसवाले आले की पोलीसवाले तुम्हाला फाईन करतात आणि मग तर विनाकारण तुम्ही ओरडत बसता की पोलीसवाल्यांनी फाईन केला आपल्याला म्हणून. तर हे पहा, आता आम्ही आतमध्ये जाण्यासाठी इंडिकेटर देऊन थांबलेलो आहोत, पण या एक्सेंटवाल्या भाऊला काय गडबड आहे काय माहिती. आता आम्ही जातोय ना लेनमध्ये तरी पण त्यांना पुढंच जायचं आहे. आता इकडून हे झालं, याच्यानंतर आता डाव्या साईडला आपल्याला जागा दिसेल थोडीशी, तिथून लगेच दुसरा एक औरावाला भाऊ आला, लगेच त्यानं पण गाडी पुढंच टाकण्याचा प्रयत्न केला. तर जागा दिसेल असं कधीही पुढंच नका जाऊ. जसं आपल्याला समोरची सिच्युएशन असेल तसं थोडंसं अंतर ठेवून गाडी चालवा. एकदम एक्झॅक्ट तिथं जाऊन थांबू नका, समोर जाऊन, जेणेकरून आपलाही रस्ता अडवला जाईल आणि दुसऱ्याचाही रस्ता अडवला जाईल. हे पहा, तर अशा प्रकारे इथं गाड्या काय होतात की समोर चालत असताना दोन गाड्या आतमध्ये नाही जात.
और पिकअप है ना
आणि त्यातल्या त्यात आता समोरचा एक भाऊ बघा, आता त्यानं देखील काय केलं, एक्झॅक्ट रोडच्या मध्येच गाडी थांबवली आणि अरे गेटमध्ये नका थांबायचं जाऊ, थोडंसं मागे पुढं पुढं थांबायचं, काय फरक पडणार आहे.
इधर हल्दीराम के उधर है क्या? नहीं, आ रहा हूँ मैं आगे।
1 मिनिट लेट वाटेल थोडंसं होईल, पण पुढची गाडी चालत नाही तर लगेच आपण तिथंच थांबायचं.
चालू
या गोष्टी नाही केल्या पाहिजे, थोडंसं पुढं गाडी घेतल्या पाहिजे.
आया ना, अंदर आया हूँ मैं, हल्दीराम के सामने आ रहा हूँ। आप हल्दीराम के साइड आ जाओ.
जेणेकरून ट्रॅफिक नाही होणार.
हाँ हाँ,
ट्रॅफिक जाम झालं ना की मग झालं परत. आणि हे ट्रॅफिक जाम होण्याचं कारण काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो पुढं, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते.
चालू रखना फोन, भीड़ है ज़्यादा.
आणि त्याच्यामुळंच थोडंसं पाठीमागून व्हिडिओ दाखवला की तुम्हाला कळेल की काय काय होतंय समोर ते. तर समोर पिकअपसाठी गाड्या इथं इथं थांबणारच आहेत.
हम्म.
या ठिकाणी थांबू शकता तुम्ही. इथं एक एक गाडी पुढं निघून जाईल, तसं जसं जागा होईल तसं आपण पुढं जाणार आहोत. पण जे पाठीमागे एक गाडी थांबवली होती बघा ब्लॅक कलरची, तर तसं कधी थांबू नका. फक्त गेटमध्येच थांबलात तर मात्र तुम्हालाही त्रास होणार आहे त्या गोष्टीचा आणि इतरांनाही त्रास होणार आहे. तर गेटच्या मध्ये न थांबता थोडंसं आतमध्ये जायचं आणि आतमध्ये जिथं पिकअप ड्रॉप पॉईंट आहेत तिथं थांबा ना, तिथं थांबून तुम्ही पिकअप ड्रॉप करू शकता. आणि जर वेळ लागणार असेल तर हजर्ड लाईट लावून थोडंसं पाठीमागच्या ड्रायव्हरला सांगा की थोडंसं तुम्ही पाठीमागं दूरच थांबा आणि पुढे जा म्हणून.
अरे घे काढून बसले ना.
तर शक्यतो इथं पहा, या दादाला पिकअप केला यांनी, तर यांना अडवून काय फायदा नाही, यांना अशा गाड्यांना फ्री केलं पाहिजे आणि पुढे जाऊ दिलं पाहिजे. तर मी त्यांना तेच सांगितलं की तुम्ही जर पिकअप केला असेल तर तुमची काढून घ्या गाडी म्हणून. आणि ऑलरेडी कस्टमर बसलेले मी पाहिले होते त्या गाडीमध्ये, म्हणून मी त्यांना पुढे जाण्याची विनंती केली. तर आता इथून पुढं जे आपण व्हिडिओ पाहणार आहोत, आता इथं मी पिकअप करण्यासाठी थांबलो, आता पिकअप करतोय मी आणि पिकअप करून मग नंतर पुढे जाणार आहोत बाहेर निघण्यासाठी. आणि हे ट्रॅफिक का होतंय तर याचं मेन रिझन हे इथून पुढं तुम्हाला दिसेल आणि समजेल देखील. आता आपण पिकअप केलं आहे आणि बाहेर निघतो आहोत. तर हे पार्किंगमध्ये जाण्यासाठी लेफ्ट साईडची एक गाडी आहे ती थांबली आहे, तर आपण त्या गाडीला पास करू आणि पुढे जाऊयात. पुढे गेल्याच्या नंतर आता इथं दोन लेन चालतात, तर इथं अलीकडेच तीन लेन दोन लेन केल्यात त्यांनी, म्हणजे एक लेन इथं करायची होती आणि एक लेन पलीकडल्या साईडला नवीन चालू केली आहे. हे बघा डिवायडरच्या पुढच्या साईडला इथं. तर आपण त्या लेनमध्ये पुढे गेलेलो आहोत आणि पुढे जात असताना काय प्रॉब्लेम काय आहे या ट्रॅफिकचा ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करूयात. हे पहा, राईट साईडला दोन लेन तयार केले. आणि विशेष म्हणजे काय होतं, जेव्हा आपल्याला बाहेर पडायचं असतं तेव्हा मात्र तिथं रिक्षावाले थांबतील, रॉंग साईडने काही जण येणारे असतील, तुम्हाला ते दिसतीलच. आणि जी मेन रोडची जी लेन आहे ती देखील तिथून चालणार असते आणि रस्ता एकदम छोटा होतो अचानक नाही का, म्हणजे समोर आल्याच्या नंतर. हा पहा, आता समोर आपण बाहेर एक्झिट मध्ये बाहेर निघणार आहोत. हे पहा, तर या ठिकाणी हे झाड आहे, तर झाडाची तिथं तुम्हाला रिक्षा पण दिसेल बघा. तर तो रिक्षावाला दादा पण तिथंच रिक्षा लावणार आहे साईडला पॅसेंजर घेण्यासाठी. तर हे मेन रिझन असतं. आता ते चला पॅसेंजर घेऊन पुढं तरी निघतील ॲटलिस्ट, पण हे आले दादा बघा आता रॉंग साईडने मध्ये घुसतात. हा एक्झिट घेत आहे आणि हे एंट्री घेत आहेत इथून, मग ट्रॅफिक होणारच ना. तर इथं हे पहा, लेफ्ट साईडला टू व्हीलर रॉंग साईडला. आता जर तुम्ही अशी गाडी चालवणार असाल तर अपघात तुम्हाला कसा बाहेर पडतो याचा देखील आपण विचार केला पाहिजे आणि गाडी चालवली पाहिजे. जर व्हिडिओ चांगला वाटला आणि माहितीपूर्वक असेल असं वाटत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. Thank you.